साहेबांनी आतापर्यंत आपल्या विभागाचा शिरूर आंबेगाव असेल किंवा शेजारच्या सुद्धा तालुक्यांचा चांगल्या प्रकारे विकास केला, त्यामुळे साहेबांना काही अडचणी येणार अशी शक्यता वाटत नाही. सर्व कवठ्यातील गावकरी असतील किंवा टाकळी हाजी कवठे गटातील जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्ते असतील, जनता असेल, सर्वजण दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या पाठीमागंच उभी आहे आणि साठ ते पासष्ट टक्के या गटातून साहेबांना मतदान होईल. दोन चार हजाराचं लीड तर प त्याच्यापेक्षा जास्त पाच सहा हजारापर्यंत लीड साहेबांना मिळेल असा आमचा अंदाज आहे. आणि साहेबांना काय कोणची नाराजी असण्याचं कारण नाही, कारण काही लोक म्हणतात साहेबांनी पवार साहेबांना सोडलं, परंतु तो विषय आपल्यासारख्या छोट्या माणसांनी घ्यायची काय गरज नाही, तो वरच्या पातळीवरचा विषय आहे. आपल्यासारख्यांनी आपलं कामं कोण करतो, आज आपल्यासाठी कोण उभा राहतो, आपली विकास कोण करतो किंवा आपल्याला आज गरज लागली आपण कोणच्यापर्यंत जाऊ शकतो, एवढा प्रश्न ध्यानात ठेवून मतदान करणं गरजेचं आहे आणि ते सर्व जनता करेल असा माझा एक अंदाज आहे.
उद्याच्या वीस तारखेला काय करायला पाहिजे?
जनता वीस तारखेला काय जवळजवळ सर्वच जण आपल्या गावातील किंवा परिसरातील सर्वच जण घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून चांगल्या प्रकारे साहेबांना मतदान करतील अशी अपेक्षा आहे.